कशा प्रकारची घुसमट यांच्यामध्ये होत होती, काय कारण आहे?
ज्या ज्याप्रमाणे आता तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख येत आहेत,
पाहायला गेलं तर मी नेहमी म्हणत आले की जे मी बोलतो ते करून करतो. काय वाटतं तिकडनं घुसमट कामाची
कुठून?
ठाकरे गटाकडनं?
अरे बाबा, मी जेव्हा बोललो, पहिलं भाषण माझं होतं विधानसभेच्या अधिवेशनात सभागृहामध्ये, मी सांगितलं होतं की देवेंद्रजींनी आम्ही मिळून दोनशे प्लस आणू, नाहीतर मी गावाला शेती करायला जाईन, ते मला आठवत आहे. आणि म्हणून दोनशे बत्तीस लोक आम्ही निवडून आणले आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने कामावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि खऱ्या शिवसेनावर शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे हा ओघ जो आहे, हा प्रचंड ओघ जो आहे, हा शिवसेनेमध्ये येतोय. प्रत्येक तालुक्यात आता प्रयास सर्व जिल्ह्यातून जे लोक आले या सर्वांनी शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या विचारांचा, आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा भगवा झेंडा हातात धरलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून त्या त्या भागामध्ये लोकांना काय पाहिजे, लोकांना त्यांच्या अडचणी सुटल्या पाहिजे, तिथला विकास झाला पाहिजे, तिथल्या मूलभूत सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे आणि ते देण्याचं काम आणि सर्वसामान्य माणसाला मानाने जगता आलं पाहिजे, हीच भूमिका आमची शिवसेनेची आहे. आणि त्यामुळे shivsena अधिक मजबूत होती आहे, जोमाने पुढे जाते आहे आणि या महाराष्ट्रातले सर्व जिल्हा तालुक्यातले लोक शिवसेनेत येत आहेत.
काही ज्याप्रमाणे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख येत आहेत, त्याप्रमाणे काही आमदार, खासदार संपर्कात.
आता यांची तर हे सगळे घ्या.
हा, परभणी परभणी परभणी.
बाईक चालू आहे.